सह्याद्री कारखान्यातील एकाधिकारशाही मोडीत काढणार आमदार मनोजदादा घोरपडे. कराड तालुक्यातील मसूर येथून मनोजदादांनी फुंकले सह्याद्रीचे रणशिंग. सह्याद्री कारखान्यातील एकाधिकारशाही मोडीत काढून कारखाना हस्तांतर नक्कीच करणार. त्याचवेळी सह्याद्री कारखान्याचा सभासद हा खऱ्या अर्थानं मालक होईल. प्रोग्रॅमच्या नावाखाली विरोधक असला की काडी लावून ऊस लगेच घेऊन जात आहेत. तसेच केंद्राचं केंद्रीकरण करून तुम्ही स्वतः यशवंतराव चव्हाण यांचा आचार विचार धुळीला मिळवलात. सह्याद्रीच्या सभासदांवर होणारे अन्याय दूर करून कारखान्यातील वेठबिगारी, वतनदारी, हुकुमशाही मोडीत काढून परिवर्तन करणारच असा ठाम विश्वास आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केला. ते मसूर तालुका कराड इथं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित सभासदांचा भव्य मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी कोयना दूध संघाचे माजी चेअरमन वसंतराव जगदाळे, संपतराव इंगवले, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस नंदकुमार जगदाळे, जिल्हा नियोजन समितीचे भीमराव पाटील, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वासुदेव माने, हिंदकेसरी संतोष वेताळ, कामगार नेते नवनाथ पाटील, शिक्षक नेते अजितदादा साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार घोरपडे पुढे म्हणाले की राजकारणात तुम्ही मग तर तुम्ही त्यांचा माफीनामा का घेतला? ऊस दुसरीकडे घातला म्हणून साखर बंद का केली? कामगार संस्थेचा आत्मा आहे तर त्यांना घरगड्यासारखं का वागवता? काही माणसं पोचण्यासाठीच कॉन्ट्रॅक्टरना कामं देता. कागदपत्र पूर्ण असूनही वारसांच्या नोंदी करत नाही. लागणीचा ऊस अठरा महिन्यानंतर का नेता? सहा ते सात हजारात कामगारांची पिळवणूक का करता? असा खडा सवाल उपस्थित करत सभासदांचे लक्ष वेधले. यशवंतराव चव्हाण यांच्या विचारानं राजकारण करत असलेले विद्यमान चेअरमन यांनी यशवंत विचार पायदळी तुडवला म्हणून त्यांना सर्वांनी माजी आमदार केलेला आहे. आता येणाऱ्या कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना माजी चेअरमन करायचं आहे. सह्याद्री कारखान्याची निवडणूक पक्षविरहित होणार असून सर्वांनी एकजूट ठेवून सत्ताधाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करत सह्याद्री कारखान्यावर शंभर टक्के परिवर्तन करणारच असा निर्धार कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी व्यक्त केलाय. तर आता असा फुलटॉस टाकलाय की याचा त्रिफळा उडवून दांड्या व बॅट पण गुल होणार व पाच ते सात हजारांच्या फरकानं विजय मिळवून सर्वसामान्य शेतकरी सभासद कारखान्याचा चेअरमन होणार. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Rahul Pawar, Karad. एकच नजर चौफेर खबर.
चाळीस पन्नास वर्ष कारखान्याच्या चेअरमनपद एकाच घरात, गेले पंचवीस वर्ष एकाच घरात आमदारकी. मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे. ही कुठल्या पक्षाची, ही कुठल्या गटातटाची निवडणूक नाही. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवायची आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. ही निवडणूक लढवत असताना प्रचंड मोठा उठाव झालेला होता.